तब्बल सोळा वर्षांना माऊलींची आणि तुकोबांची पालखी एकत्र आली आहे. रामकृष्ण हरी माऊली, आनंदवारीमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करीत आहे. आज आपण आलो आहोत आळंदी येथे. ज्ञानोबांची आणि तुकोबांची पालखी आत्ताच नदीपात्रात येईल. आपलं नशीब एवढं भारी आहे की आपल्याला पायवारी झाली आणि आज आपण ज्ञानोबांना घेऊन काय आलो नाहीये वारीत, पण पुढच्या वर्षी आपण पायवारीही करूया आणि रिटर्न वारी देखील करूयात. चला बघूयात, माऊलींची पालखी येते. मी तुम्हाला नक्की सगळ्या गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न करीन. रामकृष्ण हरी माऊली. सांग सांग रखुमाई तुझ्या विठ्ठलाला, सांग सांग रखुमाई तुझ्या विठ्ठलाला, तुझ्या विठ्ठलानं माझा नामा वेडा केला, तुझ्या विठ्ठलानं माझा नामा वेडा केला. रामकृष्ण हरी माऊली. खूप शांत, खूप छान वाटतं आळंदीच्या ठिकाणी. माझा पिकनिक स्पॉट काय आहे माहितीये मला? फेवरेट फेवरेट प्लेस म्हणजे आळंदी. त्याहून जर वेळ मिळालाच मला तर पंढरपूरला जायला आवडतं. आवाज येतो ना माझा? माहित आहे, आपला कॅमेरामॅन आकाश दादा आपला लांब उभा आहे. इकडे इकडे. नाही देत जा. धर रे बाळा, एक. तुझं तुला रिटर्न दिलं बर का. पडशील हा? छोटे मुलं सध्या माऊली म्हणून हाक मारतात एखाद्याला. चला आळंदीला जाऊ, ज्ञानोबांना डोळे भरून पाहू. आपण आलो आहे बरोबर समाधीमध्ये, पण ज्ञानोबांच्या पादुका येत आहेत, पालखी येते आता कदाचित एक सात वाजता येईल कदाचित. आता किती वाजले? पाच पाच वाजले असतील कदाचित. आता आपण आलो आहो मंदिरात माऊलींना भेटण्यासाठी. काही नशीब असेल मला आतमध्ये एंट्री दिली मला. खरंच खरंच माऊलीने माझं खूप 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 चांगलं केलंय. प्रत्येक ठिकाणी जाईल तिथं मला संधी मिळत गेली. असं नाही की कुणी मला नाकारले, सगळ्यांनी मला इन करत गेली. फक्त माऊली तुमच्यामुळे, तुमच्या आशीर्वादाने आज आपण इथपर्यंत आलो. रामकृष्ण हरी माऊली.
मोबाईलसाठी तरी बसलेले.
ते लाल दे ग, लाल जरा दे.
नाही ना, मी छान फुल काढते.
इथे काढू का? इथे इथे मग राहू दे ताई. हे दे का ताई लाल इकडे. आणि रांगोळ्या कोणाकडे आहेत का?
तुमच्या साडीमुळे ना तिथं हे होत.
ए ए रांगोळीत का त्यात काय एवढे दोनच कलर आहेत? आहे रांगोळी
नाही, तेवढेच.
संपली. माझं काही नशीब आहे बाबा, मी डायरेक्ट माऊलींच्या समाधीलाच रांगोळी काढते. दोनच कलर आहेत ना. ह्याला पाठवते कदाचित बाहेर रांगोळ्या. मी काढते. तुम्ही म्हटलात ना की असं असं थांबा. आ?
बघा हो बाबा.
ते बाबा कुठे गेले रे? आकाश बाबा कुठे गेले रे?
हम्म. गेले ते बाहेर.
माऊलींसारखे आपल्याला भेटले.
पालखी आली बाहेर बाहेर.
ही पालखी आली.
आ? काय काय माझं नशीब किती छान आहे बघा, माऊलींची पालखी येते आणि मी रांगोळी काढते. बाबा बघायचं ना माझ्याकडे तसं. <laughs> नशीब आहे थोडी काय ना, माझा हात लागला ना, कोणाचा हात नाही लागत आता. बरोबर.
आमची ती लय वेगळी होती. ही रांगोळी जरा वेगळी.
अरे मी तुझे जास्त आली रे. माझं काही नशीब आहे, मला डायरेक्ट माऊलींच्या समाधीला रांगोळी काढायला मिळाली. नशीब असावं तर ते फक्त माझ्यासारखं, कोणाच्या बी नशिबात नाहीये. बघ रे कसं वाटतंय. आ
अजून थोडं काय
हा करते. बघ रे. आ बघ. काढ ना ताई, काढ. ब्लॉग चालू आहे का?
हम्म.
हो का? बघा आपली ताई पोलीस ताई बनते. हा पुण्यात. मला काय वाटलं माहिती, तुला गाणं कुठलं आवडलं असेल? हसत खेळत. तुला तेच वाटलं ना तर बरं पुण्यात. म्हणजे ताईनं आपले सगळे व्हिडिओ बघितलेले. हे आकाश कसं आले रे? एक नंबर. नाद करते काय? रामकृष्ण हरी माऊली. सॉरी, चुकून चुकून झालं, चुकून. चिटकलं नाही.
हम्म. कसं काय चिटकलं ना आपण.
चिटकावू का?
हम्म.
चिटकावंच लागल. चुकलं चुकलं जरा. मासे बघ.
जाड करायचं लागेल.
साहेब तिथपर्यंत तुम्ही गेले पाहिजे ना साहेब. बाहेर जाऊ देत नाही, येत नाही, आता राहू दे त्यांना बाहेर. नाही जाणार.
बरोबर.
सोपं आहे का एवढं सांगा ना.
प्रचंड गर्दी आहे.
हा मेन दरवाजा आहे.
हॅलो, इथं आहे तुमच्या
प्रत्येक
बसलेला आहे.
प्रथमेश जवळ आहे, प्रथमेश जवळ.
प्रत्येक दिंडीला एक एक आहे. आता कुठली चोवीस नंबर गेली ना काहीतरी. आता मागे एक दिंडी आहे. तर ज्यांच्याकडे वीणा असतो, ज्यांच्याकडे पथक असतो, ते परत रिटर्न वारी करतात आणि काही जे दिंडीतले सगळे लोक वापस जातात. बघू आपल्या नशिबात आहे का पुढच्या वर्षी, ट्राय करते.